खरं तर महायुती युवा संमेलन आमच्या अगोदर मला वाटतं बऱ्याच नेते मंडळीची भाषणं या ठिकाणी झाली. आम्हाला यायला उशीर झाला, त्यामुळे तुम्ही सहा वाजल्यापासून आता सव्वा नऊ वाजले, त्यामुळे पोटाचा बी कार्यक्रम बघावा लागेल. मल्हार दादा उशीर झालाय, बरोबर आहे की नाही? खरं तर आपल्याला आपले जे आपले असणारे आपले वाटणारे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र भाई मोदी यांना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. पण हे करत असताना आपण ज्या विश्वासार्थेनं आपला हितला लोकप्रतिनिधी त्या सभागृहात गेल्या वर्षी पाठवला, गेल्या पंचवार्षिकला, त्या बाजारानं काय काय दिवे लावले हे बी बघितलं पाहिजे आपण, बरोबर आहे की नाही? युवा संवाद ठेवलाय, युवा संवाद कशासाठी ठेवलाय का आपण आपली मायबाप इथं ठेवायचे, आपण पुणे मुंबईला जाऊन नोकऱ्या करायच्या, तिथं धंदे करायचे. पाच वर्ष झालं, निवडणूक आल्या, मग या पट्ट्यानं पुण्यात नाही तर मुंबईत मेळावा लावायचा, तिथं कार्यक्रम घ्यायचा. मग आमच्या म्हाताऱ्या मायबापाला इथं कोण सांभाळणार? याच्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काय उद्योग आणले, काय उद्योग उभा केले, किती बेरोजगारांना रोजगार दिले, याचा विचार कुठेतरी आपण करणं गरजेचं आहे. मल्हार दादा, गेल्या पंचवार्षिकला जे विधानसभाचं इलेक्शन झालं, सावंत साहेबांनी जी कामं चालू केली त्या कामाच्या माध्यमातून जवळपास आपण इथले पाच ते सात हजार कर्मचारी आपल्या कारखान्यामध्ये, कॉलेजमध्ये काम करतात. मी असं म्हणणार नाही की आम्ही पंचवीस हजार आणि पन्नास हजार लोकांना काम दिलं, पण निश्चित आपला आकांक्षित जिल्हा म्हणून तीन नंबरला येतो, पण कुठंतरी या जिल्ह्याचं आकांक्षितपणा काढण्याचं काम आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून केलं. तीच उमेद राणादादाची आहे, तीच उमेद आदरणीय बसवराज साहेबांची आहे. कारण मोरूममध्ये बसवराज साहेब सुद्धा एक कारखाना चालवतात, मी बघितलंय बँकेच्या माध्यमातून काकांचं काम. आणि मला वाटतं गेल्या पंचवार्षिकला म्हणजे मागच्या टर्मला मी बांधकाम सभापती होतो, त्यावेळेस अर्चनाताई बरोबर आम्ही सभागृहात काम केलंय. काम करण्याची पद्धत कशी आहे किंवा एखाद्या गोष्टीचा फॉलोअप कसा करायचा किंवा कसा घ्यायचा, एक चांगलं काम त्या करतात. त्यामुळं आपल्याला आपला लोकप्रतिनिधी हा इतर रोजगार उपलब्ध करून देणारा पाहिजे. त्याच्यामुळं येणाऱ्या सात तारखेला आपल्याला युतीचा उमेदवार म्हणून मी धनुष्यबाणाचा, मल्हारदादा म्हणजे राणादादा भाजपचे उमेदवार, राष्ट्रवादीचा म्हणजे अर्चनाताई, हे तिन्ही चिन्ह म्हणजे आमची युती. या युतीच्या उमेदवाराला सात तारखेला सगळ्या आपल्या युवसैनिकांनी, सगळ्या युवकांनी एक जनजागृती केली पाहिजे. बाबा काम करणारं कोण आहे, रोजगार उपलब्ध करून देणारं कोण आहे किंवा नवीन संकल्पना राबवणारं कोण आहे, अशा विचाराच्या माणसाला आपण निवडून द्यावं. मल्हारदादाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं पाण्याचा मुद्दा. मल्हारदादा दोन हजार सातला मी ज्यावेळेस भैरवनाथ शुगर सोनारीमध्ये त्याचं उद्घाटन, मला वाटतं आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या हातून त्याचा मुळीचा कार्यक्रम झाला. त्याच्या अगोदरपासून आम्ही इथं एकवीस टीएमसी पाण्याचा मुद्दा, काळे साहेब बरोबर आहे ना, मी, मी तर ऐकतोय तेव्हापासून दोन हजार सात पासून आता दोन हजार चोवीस आले, पण पाणी आणण्याचं काम कोणी केलं? आपण मला वाटतं आमच्या इथले जिल्हा प्रमुख, इथले सगळे शिवसैनिक, सगळे शेतकरी बांधव घेऊन आपण मिरगावांच्या बोगद्यावरती गेलो होतो. जवळपास सत्तावीस किलोमीटरचा तो टनेल आहे, त्याचं चोवीस किलोमीटरचं काम मल्हारदादा कंप्लीट झालंय. पॅच पॅच असे धरले तर तीन किलोमीटरचं काम फक्त बाकी आहे आणि त्याचे समोरची म्हणजे फ्रंटची एक समेल आणि लास्टची ह्या दोन समेल राहिलेल्या आहेत. या दोन ते तीन महिन्यामध्ये या महायुतीचे सर्व नेते मंडळी ते पाणी आपल्या मराठवाड्याला दिल्याशिवाय राहणार नाहीत. याचा पाठपुरावा आदरणीय पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब, राणादादा, बसवराज पाटील साहेब हे सगळे नेते वरिष्ठ करतायत. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली खाली काम करतो इथं, पण काम करत असताना एक युवकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, एक रोजगार तयार केला पाहिजे. आम्ही कारखान्याच्या माध्यमातून करतोय. मल्हारदादांनी त्यांच्या तिकडं मेडिकल कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेज आमचंही पुण्यात आहे, पण जो तिथं ज्या ज्या कॅपेबल त्याचा स्टाफ लागतो, मग तो टीचिंग असू दे, नॉन टीचिंग असू दे, आपण आपल्या भागातला तिथं स्टाफ म्हणजे जर आमचं जी एस पी एम आणि भैरवनाथ उद्योग समूह घेतला तर जवळपास पंचवीस ते तीस हजार कर्मचारी आजही आपल्या संस्थेत काम करतात. मग आज प्रत्येकाला फक्त एकच आहे, उठायचं आणि तानाजी सावंत साहेबांवर बोलायचं, बरोबर?
नवीन एक फॅड आला आता, लावरत तो व्हिडिओ. बरेच व्हिडिओ मी पण बघितले, पण आज मला वाटतं दादा आपण एक मगाशी व्हिडिओ बघताना जे काय माजी खासदार होणारे त्यांचा एक व्हिडिओ आहे, मला वाटतं ते राणादादाला गेल्या पंचवीसला म्हणत होते आमच्याकडे आता सावंत साहेब आलेत, पैशाची गमेंट कोणाला दाखवता. आता कसं काय म्हणजे त्यावेळेस सावंत साहेबाचं सगळं तुम्हाला चाललं. मल्हारदादांनी बरोबर सांगितलं, आम्ही रवी सरांसारख्या देव माणसाचं त्यावेळेस उद्धव साहेबांनी.